नमस्कार, Snitika's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गौरी गणपती विशेष खमंग आणि कुरकुरीत अशी बिना भाजणीची इन्स्टंट चकली, बिना उकड काढता, तेही अगदी परफेक्ट अशा प्रमाणात आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. मी या ठिकाणी एक मोठी वाटी डाळवा घेतलेला आहे. हा डाळवा आता आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे डाळवा थंड पडलेला असतो, म्हणून आपल्याला कढईमध्ये त्याला हलकंसं असं गरम करून घ्यायचं आहे. त्याला जास्त भाजून वगैरे घ्यायचं नाही, फक्त आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे. भाजून घेतलेला डाळवा आपल्याला थोडा वेळ थंड करून नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची छान अशी बारीक पिठासारखी एकदम पावडर करून घ्यायची आहे. आता आपला डाळवा वाटून झालेला आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी या ठिकाणी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. एक वाटी डाळव्यासाठी तीन वाटी तांदळाचे पीठ वापरायचे आहे. हे एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तांदळाचे पीठ हे तीन वाटीच घ्यायचं आहे, कमी जास्त करायचं नाही. आता आपण वाटून घेतलेला डाळवा सुजीच्या चाळणीने एकदम छान असा चाळून घेणार आहोत, कारण मध्ये मोठा मोठा डाळवा राहिलेला हवारी राहतो. या ठिकाणी मी चकली बनवण्यासाठी रामबंधू चकली मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. आता हा मसाला आपण पिठामध्ये टाकून घेणार आहोत. मी या ठिकाणी अर्धच पॉकेट मसाला वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा ओवा हातावरती क्रश करून आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण त्या पिठामध्ये पाव चमचा हळदी पावडर टाकून घेणार आहोत. हळदी पावडर टाकल्यानंतर एक चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. चकली मसाल्यामध्ये तिखट असतं म्हणून मी कमीच वापरलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी तेल कडकडीत गरम करून पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. कडकडीत तेल टाकल्यामुळे चकली एकदम खुसखुशीत अशी तयार होते. हे सर्व साहित्य आपल्याला चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ थोडं कोमट झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. हाताच्या तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने चोळून हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याचा गोळा तयार झाला पाहिजे. इतकंच तेल आपल्याला वापरायचं आहे, जास्त तेल वापरायचं नाही. त्यानंतर गरम पाणी आपल्याला टाकून त्या पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. एकदा जास्त पाणी टाकून घ्यायचं नाही. पीठ गरम असल्यामुळे चम्मचच्या साहाय्याने पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कधीही चकलीचे पीठ मळताना गरमच पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी वापरायचं नाही. आता हे पीठ थोडं कोमट झालेलं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे पिठामध्ये. जसं लागेल तसं पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन मोठे चमचे पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत. चकली मसाल्यामध्ये तीळ असतात पण ते अगदी थोडेसे असतात, म्हणून मी या ठिकाणी घरचे तीळ वापरलेले आहेत. आता हे पीठ आपल्याला हाताने छान असे मळून घ्यायचे आहे. एकदम पातळ असं सैलसर पीठ करायचं नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपलं चकलीचं पीठ या ठिकाणी तयार झालेलं आहे. हे पीठ आपल्याला ठेवून द्यायचं नाही, याच्या लगेच चकल्या बनवून घ्यायच्या आहेत. इन्स्टंट चकली असल्यामुळे त्यातलाच एक थोडासा पिठाचा गोळा घेऊन आपल्याला हातावरती मॅश करून तो साच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साच्यामध्ये पीठ भरल्याच्या नंतर एका प्लेटला थोडंसं तेल लावून त्यावरती मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. मी ह्या ठिकाणी मीडियम आकाराच्या सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या करू शकतात. एकदम परफेक्ट असं हे चकलीचं पीठ तयार झालेलं आहे. आता चकली तयार झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून तेल मीडियम गॅसवर व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्व चकल्या त्यामध्ये सोडून व्यवस्थित अशा सोनेरी रंग येईपर्यंत खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना मीडियम गॅसवरच आलटून पलटून तळून घ्यायची आहे. गॅस हा फास्ट करायचा नाही, अन्यथा चकली वरूनच भाजली जाते आणि मधून एकदम मऊ अशी पडते. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख अशी आपली इन्स्टंट चकली तयार झाली आहे. एकदम खायला एकदम कुरकुरीत आणि खमंग अशी आपली चकली तयार झालेली आहे. तुम्ही ह्या गौरी गणपतीला अशी इन्स्टंट चकली एक वेळेस नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.